जय भीम. संपूर्ण बौद्ध उपासक उपासिका तसेच सर्व बौद्ध अनुयायांना अ, क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज आपण पोहोचलो आहोत अ, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, महाराष्ट्र या ठिकाणी, जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी या युनिव्हर्सिटी गेटवरती आपण या ठिकाणी पोहोचलो आहोत. तर अ, बघू शकता ही अ, या कमानीसाठी खूप संघर्ष करावा लागलेला आहे. यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी मित्रांनो आज खूप संघर्ष करावा लागला आणि ज्या <clears throat> संघर्ष योद्ध्यांनी संघर्ष करून ज्यांनी जीवाची आहुती दिली अशा सर्व अ, उपासकांचे, सर्व बौद्ध अनुयायांचे, भीमसैनिकांचं या ठिकाणी एक मशाल चिन्ह म्हणून सुद्धा दिलेलं आहे, त्यांच्यावरती त्यांचे नाव सुद्धा आहेत. त्याच पद्धतीने या ठिकाणी बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सुद्धा या ठिकाणी अ, जबरदस्त असा दिसतोय आपल्याला. तर मित्रांनो बघू शकता अ, <clears throat> या ठिकाणी साईडला जे काही बॅनर वगैरे लावलेले आहेत हे उद्याच्या अ, धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त लावलेले आहेत, जे की अशोक विजयादशमी म्हणून अ, उत्सव साजरा होणार आहे, जे की नागपूरला अनेक लोक लाखोच्या संख्येने जातात. तसंच त्याच पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी सुद्धा उद्या जसं की एक छोटं नागपूर म्हटलं जातं अ, संभाजीनगरचं हे अ, बौद्ध लेणी म्हणून, आणि या ठिकाणी लाखोच्या संख्येनं उद्या या ठिकाणी लोक दिसणार आहेत. आज जरी हे खाली परिसर दिसतोय तर उद्या या ठिकाणी इतकी गर्दी राहणार आहे की या ठिकाणी उद्या पाय ठेवायला सुद्धा जागा राहणार नाही, एवढा मोठा माहोल असणार आहे मित्रांनो. कारण अ, हा माहोल सर्व अ, स्वतः या ठिकाणी अ, कोणी न बोलवता स्वतः या ठिकाणी येणार आहे मित्रांनो. आणि उद्याचा सुद्धा माहोल आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण दाखवणारच आहोत. पण आज बघू शकता या ठिकाणी हे वातावरण, अ, या साईडला भंतीजी सुद्धा आपल्याला दिसत आहेत. आणि मित्रांनो या ठिकाणी महत्वाचं म्हणजे ह्या युनिव्हर्सिटीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी जो संघर्ष आज बौद्ध अनुयायांना करावा लागला, आंबेडकरी चळवळीतील सर्व नेत्यांना करावा लागला, तो संघर्ष आज कोणत्याच व्यक्तीला करावा लागत नाही, तेवढा संघर्ष आज बाबासाहेबांच्या प्रत्येक अनुयायाला करावा लागतो. आणि बाबासाहेबांनी सुद्धा आपल्याला हे शिकवलंय की आपल्याला संघर्षाशिवाय पर्याय नाही. आणि या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, अ, या साईडला आपण बौद्ध लेणीचा रस्ता आहे, बौद्ध लेणीकडे पण जाणारच आहोत. पण अ, या ठिकाणी एक बॅनर लावला आहे, अ, आदरणीय अ, बाळासाहेब आंबेडकर. आणि उद्या या ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त जे काही अशोक विजयादशमी अ, विजयादशमीच्या निमित्ताने या ठिकाणी येणार आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होणार आहे. आणि या ठिकाणी या प्रोग्रामच्या दिवशी ते एक व्हिजिट या ठिकाणी करणार आहेत. तर चला मित्रांनो जाऊयात पुढे आणि पुढचे सुद्धा वातावरण बघूयात की खरंच कशा पद्धतीने या ठिकाणी अ, तयारी चालली आहे. आपल्यासोबत भदंत यस प्रज्ञा बोधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य असा पुतळा या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतोय. हा युनिव्हर्सिटी मधला हा दुसरा पुतळा आहे, जो आपण कमानीपाशी एक बघितला आणि हा दुसरा पुतळा आहे. बघा मित्रांनो, आपण पुढे पण जाऊन बघणार आहोत पुढचं वातावरण. पण हा पुतळा पण खूप छान असा पुतळा आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी उद्या एवढी गर्दी राहील, इतकी गर्दी राहील की आपल्याला पाय सुद्धा ठेवायला जागा राहणार नाही. हाच नजारा आपण उद्या सुद्धा टाकू मित्रांनो, की कशा पद्धतीने आजचं वातावरण आहे आणि उद्या सुद्धा कसं असणार आहे. उद्या आपल्याला कळलंच की बौद्ध अनुयायी बिल्डिंग आहे मेन. त्याच पद्धतीने या साईडला एक छोटीशी कॅन्टीन वगैरे आहे आणि इथे आपण बघू शकता की छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी महाराष्ट्राचं स्वराज्य सांभाळलं आणि त्या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं, अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा एकदम मध्ये उभा आहे बघा मित्रांनो या ठिकाणी. आणि हा युनिव्हर्सिटीमध्ये जाणारा रस्ता आहे मित्रांनो. असे अनेक व्हिडिओ वगैरे आपण टाकणारच आहोत मित्रांनो आणि टाकत आहोत. तर तुम्हाला अशा अनेक इन्फॉर्मेशन साठी, अधिक माहितीसाठी तुम्ही या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत चला, शेअर करत चला आणि या बौद्ध चळवळीला, आंबेडकरी चळवळीला तुम्ही मजबूत करण्याचं काम या सोशल मीडियाच्या माध्यमातून करू शकता आणि त्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणाहून होते बौद्ध लेणीची सुरुवात, ज्या ठिकाणी अशोक विजयादशमी उत्सव दोन हजार पंचवीस कमान. आणि ठिकाणी बघू शकता बॅनर वगैरे. उद्या या साईडला स्टेज वगैरे असतील काही आणि अनेक ठिकाणी भोजनदान, अन्नदान पण होईल. तसंच बरेच कार्यक्रम, गीतांचे कार्यक्रम, संगीत वगैरे होईल. तसंच अनेक ठिकाणी या ठिकाणी स्टॉल सुद्धा लागलेले, जसं की खूप मोठे जत्रा सारखं तयार होतं मित्रांनो हे माहोल आणि एका दिवसासाठीच पण खूप आगळा वेगळा या ठिकाणी माहोल तयार होतो. हा माहोल जर बघायचा असेल मित्रांनो उद्या, तर नक्कीच तुम्ही बौद्ध लेणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी या ठिकाणी भेट द्या आणि या उत्सवामध्ये सामील व्हा मित्रांनो. बघू शकता वरती बऱ्याच प्रमाणात गर्दी वगैरे दिसते, थोडीफार लोकसंख्या आहे काही, कारण उद्याची तयारी चालू आहे. हा लेणीचा परिसर आहे मित्रांनो, बघू शकता खूप छान उद्या बाळासाहेब आंबेडकर सुद्धा या ठिकाणी येणार आहेत, त्याच्यामुळे त्यांचे बॅनर वगैरे लागले आहेत. एकाच व्यक्ती महत्वाची आपल्यासाठी कणखरपणे ठामपणे उभं असतं, आपला सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो येथील वातावरण कसं वाटलं कमेंटमध्ये सांगत चला की खरंच काय वातावरण आहे, कसं आहे, काय जय भीम, हाय बाय वगैरे किंवा छान आहे नाही, सर्व टाकत चला मित्रांनो, कमेंट टाकत चला, जेणेकरून कळायला पाहिजे आम्हाला. हा आहे बौद्ध लेणीचा या ठिकाणचा पूर्ण उद्याच्या दिवसाच्या तयारीचा उत्साहाचा दिवसाची तयारी. या ठिकाणी खूप मोठं पेंडॉल वगैरे टाकलेला आहे. या ठिकाणी उद्या भव्य असा कार्यक्रम सुद्धा होईल, जो की भिक्षू संघाच्या हस्ते होणार आहे. या ठिकाणी त्याच्यासोबत आपण आज या ठिकाणी बऱ्याच दिवसानंतर आलो मित्रांनो, बौद्ध लेणी या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी बौद्ध लेणीवरती उद्या अशोक विजयादशमी निमित्त हा प्रोग्राम या ठिकाणी होणार आहे. खूप मोठ्या जल्लोषाने, खूप मोठ्या उत्साहाने हा प्रोग्राम या ठिकाणी साजरा होणार आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हा जो काही पेंडॉल वगैरे लागला आहे, या ठिकाणी जी काही तयारी चालू आहे ही तयारी उद्याची आहे मित्रांनो. उद्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपासक उपासिका बौद्ध अनुयायी या ठिकाणी हजर राहणार आहेत. त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्या सोबत आहेत भंतेजी, भंतेजी आहेत, भंतेजी आहेत मित्रांनो. आणि भदंत यस प्रज्ञाबोधी आज भंतेजींचं या ठिकाणी दर्शन करत घेत आहेत, त्यांना वंदन करत आहेत. हे भिक्षूची ताकद आहे मित्रांनो की रिस्पेक्ट खूप महत्वाचा असतो. एक भिक्षू दुसऱ्या भिक्षूसाठी एक खूप रिस्पेक्टेड, फुल रिस्पेक्ट असं देत असतो मित्रांनो. या ठिकाणी आजूबाजूला काही उपासक सुद्धा बसलेले आहेत आणि उद्या जो काही प्रोग्राम होणार आहे तो आपल्या भंतींच्याच हस्ते या ठिकाणी होणार आहे. त्यांच्याच अध्यक्षतेखाली हा प्रोग्राम साजरा होत असतो मित्रांनो. आज एवढं मोठं साम्राज्य आज भंतीजी यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर हा माहोल आहे मित्रांनो, यासाठी आपण बौद्ध चळवळ स्ट्रॉंग करण्यासाठी आपण नक्कीच मेहनत घेतली पाहिजे. आपण होईल तेवढ्या प्रमाणामध्ये उद्या या ठिकाणी आलं पाहिजे. तसं लाखोच्या संख्येने या ठिकाणी गर्दी होते सांगायची गरज नाही, कारण एकाच दिवसाचा कार्यक्रम असतो, पण या ठिकाणी जेवढी गर्दी असते ना की या ठिकाणी पाय ठेवायला सुद्धा जागा राहत नाही. पण याचा व्हिडिओ उद्या सुद्धा टाकू, उद्या कशा पद्धतीने गर्दी राहील ते. आजची स्टेजची अवस्था बघा आणि उद्या कशी असणार आहे. उद्या या ठिकाणी पूर्ण उपासक बसतील, या ठिकाणी सर्व भिक्षू संघ वगैरे असेल. त्याच पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी आपण थोडं या लेणीवरच्या बौद्ध विहारामध्ये जाऊयात, ज्यामध्ये अं, आनंद भंतेजी, या ठिकाणी भंतेजींची चर्चा चालू आहे अं, मोठ्या भंतेजींसोबत, भंते विशुद्धानंद भंतेजी तसेच भदंत यस अं, प्रज्ञावती भंतेजी. या ठिकाणी बौद्ध विहार बघू शकता मित्रांनो. या ठिकाणी हे सर्व राम साम्राज्य या ठिकाणी भंतेजींना तयार केलेलं आहे. या ठिकाणी नक्की भेट द्या. या ठिकाणी सर्व भगवान बुद्धांच्या छोट्या छोट्या मूर्त्या वगैरे सुद्धा या ठिकाणी लावलेल्या आहेत. आपण बघू शकता अशा पद्धतीने या ठिकाणी वातावरण आहे. अशा ठिकाणी मूर्त्यांचं या ठिकाणी डेकोरेशन केलेलं आहे. हे तुम्ही कधीही आलात मित्रांनो तर या ठिकाणी तुम्हाला अं, दिसू शकता. बारा महिन्यात तुम्ही कधीही या, हे वातावरण असंच असणार आहे. या ठिकाणी अं, बऱ्या प्रमाणात भिक्षू संघ सुद्धा या ठिकाणी राहतात आणि या ठिकाणी काही श्रामणेर वगैरे बसलेले आहेत. तर आपल्या सोबत आहेत एक छोटे भंतीजी. तर भंतीजी, तुम्ही आता दीक्षा घेतली का?
बावीस तारखेला घेतली होती.
बावीस तारखेला, दहा दिवस झाले. तर भंतीजी सुद्धा एक दहा दिवसासाठी, yes, उद्या म्हणजे दहा दिवसासाठी भंतीजी श्रामणेर बनले होते या ठिकाणी.
उद्या उद्या सहावा दिवस.
अं, कुठले आहात तुम्ही?
विठखेडा.
विटखेडा, विटखेड्याहून आले. तर दहा दिवस एक श्रामणेर म्हणून यांनी या ठिकाणी येऊन अं, जे जे काही जीवन व्यतीत केलं आहे, अं, एक भगवान बुद्धांबद्दल किंवा आपलं जे काही बौद्ध धम्म आहे या धम्माचं नॉलेज घेण्यासाठी या ठिकाणी दहा दिवसासाठी ते या ठिकाणी आले आणि त्यांनी <clears throat> शिकण्याचा खूप धाडस केला मित्रांनो.
पन्नास.
तर आपण सुद्धा श्रामणेर बनून अं, धम्माबद्दल जाणू शकतो. तर अं, तुम्ही बोलता? अं, नवीन आहेत आणि अं, छोटे श्रामणेर आहेत, त्याच्यामुळे काही दहा दिवसच झाले त्यांना. तसंच या ठिकाणी बघू शकता भंतीजी मध्ये आलेले आहेत आणि काही उपासक वगैरे यांना दान वगैरे सुद्धा देतात. तर ठीक आहे, थोडं बाहेर पण जाऊया. अनेक उपासक उपासिका या ठिकाणी येत आहेत. हे नवीन श्रामणेर बनलेले आहे, जे की अं, श्रामणेर शिबिर वगैरे भरलं असेल मित्रांनो दहा दिवसात, दहा दिवसासाठी. आणि उद्या हे पुन्हा आपल्या गृहस्थ जीवनामध्ये जातील. दहा दिवस अं, या ठिकाणी चिवर घेऊन आपलं जीवन व्यतीत करतात, धम्माबद्दल शिकतात. या ठिकाणी छोटासा जिम वगैरे पण बघू शकता मित्रांनो. सकाळी सकाळी या ठिकाणी खूप छान असं वातावरण असतं आणि अनेक लोक या ठिकाणी व्यायाम करण्यासाठी वगैरे सुद्धा येतात, जॉगिंग करण्यासाठी. आणि त्यासाठी या ठिकाणी हे छोटंसं एक जिम सुद्धा या ठिकाणी आहे. बघू शकता या ठिकाणी अनेक पद्धतीने एक छोटासा स्टॉल वगैरे आहे. या ठिकाणी भंती बसलेले आहे, जे की भंतीचा या ठिकाणी कुटी आहे राहण्याची. सर्व जे काही श्रामणेर शिबिर होतं या शिबिरामध्ये अं, जेवढेही उपासकांनी सहभाग घेतला होता आणि आता सध्या ते दहा दिवसासाठी जे काही श्रामणेर आहेत त्या श्रामणेर या ठिकाणी शील प्रदान करत आहेत, शील ग्रहण करत आहेत. आणि तसंच या ठिकाणी आपले भंतेजी सुद्धा मध्ये आहेत, जे की अं, विशुद्धानंद भंतेजी महाथेरो आणि प्रज्ञाबोधी भंते महाथेरो, एस प्रज्ञाबोधी, आणि बाकी श्रामणेर संघ आणि उपासक सुद्धा, उपासिका सुद्धा या ठिकाणी काही प्रमाणात बसलेले आहेत. तर आपण काय करूयात, आपण सुद्धा या ठिकाणी शील ग्रहण करूयात मित्रांनो. आणि तोपर्यंत आपण व्हिडिओ पूर्ण बघा आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी शील ग्रहण करतात किंवा शील घेतल्या जातात आणि काय आहे शील या ठिकाणी बघा मित्रांनो. या ठिकाणी एक छोटीशी दिदी आहे बघा, छोटीशी मुलगी आहे जी या ठिकाणी बौद्ध विहारामध्ये आहे आणि या ठिकाणी बसून बघत आहे मित्रांनो. हेच आहे की भगवान बुद्धांचं नॉलेज वगैरे किंवा भगवान बुद्धांच्या धर्माबद्दल प्रशिक्षण वगैरे आपण घेऊ शकतो. मध्ये चला या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, सुद्धा आहे.
बाहेर जे काही श्रामणेर भंते आहेत त्यांच्या आतमध्ये जलपान करण्यासाठी यायचं आहे. श्रद्धावान दानशूर उपासिका ज्योत्स्नाताई कांबळे, त्यांची बालिका, त्यांचे वडील खूप श्रद्धेने जलपान घेऊन आपल्या बुद्ध विहारात आलेले आहेत. तरी सर्वांनी विहारात येऊन जलपान घ्यायचं आहे.
या ठिकाणी संपूर्ण श्रामणेर संघासाठी जे काही अल्पोहार म्हणून जसं भंतेजींना श्रामणेर संघाला देण्यासाठी या ठिकाणी आलो. तुम्ही बघू शकता श्रामणेर संघाला एक अन्नदान म्हणून या ठिकाणी आलो आपण.
दानं ददन्तु श्रद्धायं शीलं रक्षन्तु सर्वदा भावना
या ठिकाणी जे काही भिक्षू संघाला जर दान दिल्याच्या नंतर आशीर्वाद दिला जातो, तो या ठिकाणी भंतेजी आशीर्वाद देत आहेत. उपासकांप्रती मंगल कामना या ठिकाणी करतात मित्रांनो, बघू शकता.
खूप श्रद्धायुक्त आहे. ही श्रीकलाबातील शाखा.
आपल्या समोर आपल्या समोर ठेवलेली आहे की श्रद्धापूर्वक दान करणे, शिलाचं पालन करणे आणि पारमिता पूर्ण झाल्यानंतर श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी अशा स्टेजेसला प्राप्त होणे, अशा प्रकारची दान पारमिताची आख्यायिका भगवान बुद्धांनी विशद केलेली आहे. तरी आपण सर्व साधू साधू मग साधू. आज अतिथी म्हणून मावसाळ्याचे भंतेजी जे औरंगाबादकरांना बुद्धगया, सारनाथ, कुशीनगर, लुंबिनी, वैशाली, काठमांडूपर्यंत लोकांना धार्मिक बनवण्याच्या उदात्त हेतूने ट्रिपचं आयोजन करतात आणि उपासकांना उपासकांच्या मनामध्ये श्रद्धा बल जागृत करतात. खरं तर अतिशय दुर्लभ आहे बुद्धगयेचं दर्शन, सारनाथचं दर्शन, कुशीनगरचं दर्शन, लुंबिनीचं दर्शन अतिशय दुर्लभ आहे. भिक्खू आनंदनी भगवान बुद्धाला प्रश्न विचारला की भगवान, तुमच्या महापरिनिर्वाणानंतर श्रद्धावान उपासकांची श्रद्धा वृद्धिंगत करण्यासाठी कोणत्या स्थळाचं दर्शन घेता येईल? तेव्हा भगवान बुद्ध आनंदला म्हणतात की आनंद, जिथं माझा जन्म झाला ते लुंबिनी अतिशय पॉवरफुल क्षेत्र आहे. जेही श्रद्धावान, जेही भावुक लोक खूप श्रद्धापूर्वक लुंबिनीचं दर्शन करतील त्यांना श्रद्धा बल तर प्राप्त होतीलच, परंतु त्यांच्या इच्छा आकांक्षाही पूर्णत्वाला जातील.
सुरू करा तुमचा रस्ता. तर पूर्णत्वाला आपल्या इच्छा जाण्यासाठी दुसरं श्रद्धास्थान भगवंतांनी सांगितलं की बुद्धगया, ज्या ठिकाणी मी बुद्धत्वाचा साक्षात्कार केला असं स्थळ आहे बुद्धगया. तर ह्या बुद्धगयेमध्ये जेही लोक श्रद्धापूर्वक दर्शन करतील, जेही लोक त्या बोधिवृक्षाखाली बसून अधिष्ठान करतील, त्या त्या लोकांना बुद्धगयेच्या महाप्रतापाचं दर्शन होईल. बोधिवृक्ष हा एक कल्पवृक्ष आहे. बुद्धगयेचा बोधिवृक्ष हा कल्पवृक्ष आहे आणि म्हणून बऱ्याचशा उपासक जे लोक खूप श्रद्धा भावनेने बुद्धगयेच्या बोधिवृक्षाचं दर्शन करतात, त्यांच्या इच्छा आकांक्षा खूप मोठ्या प्रमाणामध्ये परिपूर्ण होतात. आणि म्हणून बुद्धगयेचे दर्शन जिथं भगवंतांनी संबोधी प्राप्त केली ते वज्रासन आणि तो बोधिवृक्ष साक्षी देत असतो. हेच ते स्थळ आहे जिथं <clears throat> Siddharth Gautam सम्यक संबुद्ध झाले. त्यानंतर दुसरं स्थळ आहे आणि ते म्हणजे कुशीनगर. कुशीनगरमध्ये सुद्धा भगवंताचं महापरिनिर्वाण झालं. भगवंतानी अंतिम उपदेश देऊन तिथं महापरिनिर्वाण स्वीकारलेलं आहे. तेही ठिकाण अतिशय श्रद्धायुक्त चित्ताने दर्शनाचा खूप लाभ होतो. तसेच सारनाथ ज्या ठिकाणी भगवान बुद्धाने धम्मचक्र प्रवर्तन केलेलं आहे, तर तेही ठिकाण अतिशय श्रद्धायुक्त चित्ताने पॉवरफुल ठिकाण बनलेलं आहे. तर या सर्व स्थळाचं दर्शन अतिशय दुर्लभ आहे. या तीर्थाचं दर्शन करण्यासाठी आपण खूप श्रद्धा भावनेने यावं आणि याचा लाभ घ्यावा.